अकोल्यातील गणेशनगर परिसरातील सचिन गहाळे बहिणीकडे लग्न सोहळ्यानिमित्त जाण्यासाठी अकोला बसस्थानकावर आले होते. संभाजीनगर बसमध्ये बसल्यानंतर वाशिम बायपासजवळ त्यांना बॅगमधील 35 लाख रुपये किमतीचे सोने व 3 लाख रुपयांची रोख रक्कम गायब झाल्याचे लक्षात येताच त्यांना धक्का बसला. या घटनेमुळे त्यांना धक्का लागून त्यांनी लगेच या संदर्भात संबंधित कंडक्टरला माहिती दिली. त्यानंतर ही बस सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. या संदर्भात तक्रारकर्त्याने सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून बागेतील सोन्याची नेमकी चोरी झाली की गहाळ झाले याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. गणेशनगर परिसरातून ॲटोने बसस्टँड परिसरात येत असताना 2-3 लोक त्याचा पाठलाग करत असल्याचीही त्यांनी माहिती दिली आहे. बस स्टँडवर आल्यानंतर गर्दीमध्ये बसमध्ये जागा पकडण्यासाठी गेले असता बसमध्ये तक्रारदारांनी बॅग तपासली असता त्यामध्ये सोने व रोख रक्कम गायब असल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी आता पोलीस संबंधित तक्रारकर्त्याला घेऊन बसस्थानक ते वाशिम बायपासपर्यंत सर्च मोहीम राबवत आहे. या चोरीच्या घटनेनंतर सिव्हिल लाईन पोलीससोबतच स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचे पथक व इतर सर्व पोलीस स्टेशनला अलर्ट करण्यात आले असून चोरट्यांचा शोध घेणे सुरू आहे. सध्या तक्रारदाराला सोबत घेऊन दोन्ही पथक वाशिम बायपासपर्यंत सर्च ऑपरेशन राबवित आहे. या चोरी संदर्भात सदर तक्रारदाराने सिटी न्यूजशी बोलताना माहिती दिली.
माझं नाव सतीश बापूराव गंगाळे. मी औरंगाबादला जात असताना एसटीतून
अंदाजे 40.
अंदाजे एक साधारण पैसे आणि सोनं मिळून 40 एक लाखापर्यंतचं गेलं माझं सुटकेसमधून चोरी.
कशी घटना आली, काय झालं?
ते 5-6 जण ST स्टँडवर चढले, माझ्या बायकोच्या हातून सुटकेस घेऊन ते बसले, STमध्ये बसले आणि अशोक वाटिकेच्या तितक्यात ते सर हां, अशोक वाटिकेच्या तितक्यात एक जण मला म्हणे खामगाव किती दूर आहे आणि काय दूर आहे, आणि एकदम वाशिम बायपासवर ते उतरले आणि त्यांनी ते सुटकेस आणि ते बॅगा वर टाकल्या आणि ते हमको वाशिम जाना वाशिम जाना करत उतरले आणि चालले गेले.
सर्किट हाऊसला. हिंदीमध्ये बोलत.
हां, हिंदीमध्ये बोलत होते.
अकोट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या विशेष प्रयत्नातून विकास निधी कार्याचे लोकार्पण व भूमिपूजन, उपविभागीय कार्यालय व तहसील इमारत निधी रुपये 19 कोटी 50 लाख, श्री संत नरसिंग महाराज पर्यटन विकास निधी रुपये 4 कोटी 11 लाख, उपजिल्हा रुग्णालय केंद्र अकोट भूमिपूजन रुपये 50 कोटी, लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याकरिता विशेष उपस्थिती माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार, माननीय पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील, माननीय आरोग्यमंत्री श्री तानाजी सावंत. तेव्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना आवाहन करण्यात येते की आपण सुद्धा या अभूतपूर्व सोहळ्यास बहुसंख्येने उपस्थित राहावे. शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी. स्थळ नवीन तहसील, पोपटखेड रोड, अकोट.